स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात महापालिका निवडणुकीत आमचा सतरा जागांवर विजय झाला असून आम्ही जरी विरोधी बाकावर बसलो असलो तरी प्रशासनाकडून प्रलंबित कामं आहेत ती पाठपुरावा करून पूर्ण करणार असल्याचं ठाम मत आज शिवशाहू विकास आघाडीकडून पत्रकार परिषदेत मांडण्यात आलं. इचलकरंजी शहरातील पहिली महानगरपालिका निवडणूक झाल्यानंतर शिवशाहू विकास आघाडीच्या वतीनं प्रथमच पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट करण्यात आली. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि कम्युनिस्ट पक्ष हे एकाच छताखाली येत शिवशाहू विकास आघाडीच्या नावाखाली कपबशी या चिन्हावर निवडणूक लढवत तब्बल सतरा उमेदवार विजयी झाले. यावेळी मदन कारंडे यांनी आम्ही जरी विरोधी पक्षात बसलो असलो तरी आमचे नगरसेवक कामातून शहराचा विकास घडवतील आणि गेल्या चार वर्षात प्रशासनानं जी कामं केली नाहीत ती देखील कामं आम्ही पूर्ण करू असं आश्वासन दिलं. तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशांक बावस्कर यांनी महायुतीचे एकूण सत्तेचाळीस उमेदवार निवडून आले आहेत, त्यामुळं सत्ता त्यांचीच येणार, पण आम्ही विरोधी बाकावर बसून आमची कामं पूर्ण करून जनतेला न्याय देण्याचं काम करू आणि निवडणुकीत जनतेनं आमच्यावर जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला आमचा एकही नगरसेवक तडा जाऊ देणार नाही. त्यामुळं नागरिकांनी त्यांच्या प्रभागातील कोणतीही समस्या, तक्रार आमच्याकडे केली तर ती तात्काळ पूर्ण करण्याचा आमचा उद्देश असेल असंही त्यांनी सांगितलं. तर राहुल खंजिरे यांनी या निवडणुकीत माझा जरी पराभव झाला असला तरी सर्व नगरसेवक नगरसेविका माझे बंधू आणि भगिनी आहेत, त्यामुळं माझ्याकडून जी कामं होणार होती तीच कामे माझे हे बंधू भगिनी नक्कीच पूर्ण करतील आणि त्यांच्यासोबत मी देखील त्याच कार्यतत्परतेनं कामं इथून पुढं देखील करत राहणार आहे असं प्रतिपादन केलं. यावेळी कम्युनिस्ट पक्षाचे सदा मलाबादे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रवी गोंदकर, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे यांसह शिवशाहू विकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित होते.